महाराष्ट्र शासनाच्या शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये स्पॉट ॲडमिशन म्हणजेच संस्थास्तरीय समुपदेशन फेरीचा दुसरा टप्पा राबविण्यासाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. ही मुदतवाढ दिनांक 9 सप्टेंबर ते 13 सप्टेंबर 2024 या कालावधीत राहील. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर काय ही मुदतवाढ आहे स्पॉट ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेसाठी, ती आपण सविस्तर जाणून घेऊया. शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये दिनांक 9 सप्टेंबर ते 13 सप्टेंबर या कालावधीमध्ये संस्थास्तरीय समुपदेशन फेरीचा दुसरा टप्पा राबवण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तेव्हा प्रत्येक संस्थेमध्ये ज्या रिक्त जागा आहेत त्या संस्थास्तरीय समुपदेशन फेरीमध्ये स्पॉट ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेद्वारे भरण्यात येतील. तेव्हा जे उमेदवार ज्यांना अद्यापही कुठल्याही ट्रेडला प्रवेश घेतला नाही किंवा ते प्रवेशापासून वंचित आहेत, अशा उमेदवारांना ज्यांनी आपले ऑनलाईन अर्ज भरलेले आहे आणि अर्जाचे निश्चितीकरण केलेले आहे, असे उमेदवार या प्रवेश प्रक्रियेत सहभागी होऊ शकतील. ITIला प्रवेशासाठी लागणारे कागदपत्रे आपल्या स्क्रीनवर बघत आहात. तर आपल्याला अधिक माहिती जाणून घेण्यासाठी नजीकच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये भेट द्या. ITIच्या ॲडमिशन पोर्टल admission.dvt.gov.in या संकेतस्थळावर भेट द्या. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथे pump operator cum mechanic, dress making आणि कॉस्मेटॉलॉजी या व्यवसायाच्या जागा रिक्त आहेत. तेव्हा पंप ऑपरेटर कम मेकॅनिक या व्यवसायामध्ये प्रवेश घेऊन आपले भविष्य उज्ज्वल करा. अधिक माहितीसाठी पंप ऑपरेटर कम मेकॅनिक या व्यवसायाचे शिल्पनिदेशक श्री अनिल बावणे सर आणि श्री सुधीर हरडे सर यांच्याशी संपर्क साधावा. स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल क्रमांकावर आपण अधिक माहिती जाणून घेऊ शकता. मी अनिल रामदास जिपकाटे, शिल्पनिदेशक, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी, आपले सहर्ष स्वागत करीत आहे. चला वळा कौशल्य शिक्षणाकडे, करा बेरोजगारीवर मात, घेऊ कौशल्य शिक्षणाचा ध्यास. तर ITIच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. धन्यवाद.